Shirsad Vajreshwari मार्गावरील चांदीप नाका येथे एका भंगार दुकानात तीन चोरट्यांनी प्रवेश करून पैशाची मागणी करीत मालकांवर चाकू हल्ला केल्याची घटना मंगळवारी पहाटे घडली आहे. चांदीप नाका येथील शिवसेनेचे संदेश मडवी यांच्या घरासमोरील भंगार विक्रेते पवन श्रीवास्तव व संजय श्रीवास्तव हे दोघे झोपले असताना पहाटे साडेतीन वाजताच्या सुमारास तीन चोरट्यांनी दुकानात प्रवेश केला व त्यांनी पैसे व मोबाईलची मागणी केली. यावेळी झालेल्या झटापटीत चोरट्यांनी चाकू व दांडक्यांनी हल्ला करून पवन श्रीवास्तव व संजय श्रीवास्तव यांना जखमी केले. या झटापटीत ओरडाओरड झाल्याने ग्रामस्थ जागे झाले व त्या तीन चोरांना पकडले व चांगला चोप दिला. त्यानंतर मांडवी पोलिसांना सदर घटनेची माहिती देताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तिघांना ताब्यात घेतले. महेश सावंत, प्रमोद मांजे, सोपान बाबर राहणार राहूर पडघा अशी तीन आरोपींची नावे आहेत. सदर घटनेत चोरट्यांनी घेतलेला एक मोबाईल व रोख रक्कम असा एकूण बावीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या घटनेबाबत मांडवी पोलीस अधिक तपास करीत आहेत.